आज भाजपचा झेंडा फडकलेला आहे, नगराध्यक्षपदी आपण निवडून आलाय, तर पहिली प्रतिक्रिया काय आहे?
सर्वांना नमस्कार करतो. श्री देव रवळनाथ नगरीमध्ये भारतीय जनता पार्टीचा उमेदवाराचा भरघोस मताने विजय झाला आहे. त्याचा मुख्य कारण म्हणजे आपले देवेंद्रजी फडणवीस साहेब, त्याचबरोबर शिवाजीराव पाटील साहेब आमदार, अण्णा आणि इतर माझे जे सर्व सहकारी आहेत, आमच्याबरोबर 5 नगराध्यक्षाचे उमेदवार होते, तेच आज 5 नगराध्यक्षाचे उमेदवार नगराध्यक्ष झाला असं मला वाटतंय. कारण त्या सर्वांनी एकमतानं भारतीय जनता पार्टीचा धुरा माझ्या हातामध्ये दिला आणि तो विजयासाठी खूप सार्थक ठरला. त्याचबरोबर 17 जे उमेदवार होते ते खूप पराकाष्ठा करून भारतीय जनता पार्टीचा झेंडा हा नगरपंचायतवर फडकवलेला आहे. त्यात महिला, आबाल असतील, त्याचबरोबर जे सर्व सहकारी माझे आहेत, पत्रकार बंधू असतील, इतर सर्व असतील, त्यांनी सर्वांनी मदत करून हा भारतीय जनता पार्टीचा झेंडा फडकवला आहे. हा याच्यामध्ये आमचं एकच ध्येय होतं, ते म्हणजे शाश्वत विकास. ह्या मुद्द्यावर आम्ही आमची निवडणूक जिंकलेली आहे. काही मतांनी, आमचे थोड्याशा मतांनी आमचे सहकारी पराभूत झालेले आहेत, पण त्यांना आम्ही कुठल्याही प्रकारचा आम्ही त्यांना सोडणार नाही. त्यांनासुद्धा आम्ही आमचा साथ घेऊन आम्ही ह्या नगरपंचायतचा कारभार करू असं सर्वांना मी सर्वांना सांगतो, सर्वांच्या मताने सांगतो. धन्यवाद, नमस्कार.
भारतीय जनता
पार्टीचा
भारतीय जनता पार्टीचा.
ओके.